नमस्कार, जय महाराष्ट्र. राज्यातील महत्त्वाच्या वीस राजकीय घडामोडी. मध्यरात्री मुख्य निवडणूक आयुक्तांची नियुक्ती हा सुप्रीम कोर्टाचा अनादर. राहुल गांधी यांचा पंतप्रधान मोदींवरती जोरदार निशाणा. ज्ञानेश कुमार हे अमित शहाचे राईट हँड. संध्याकाळी सहा नंतरच्या मतदानाचे प्रतिज्ञापत्र देण्यास निवडणूक आयोगाची टाळाटाळ. महाराष्ट्रात सहा नंतर झाले तब्बल शहात्तर लाख मतदान, परंतु ते देण्यास टाळाटाळ. कुंभमेळ्यात कोट्यावधी भाविकांनी स्नान केले. त्रिवेणी संगमातील पाणी दूषित, केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाचा धक्कादायक अहवाल. राज्यात पुन्हा छमछम. डान्स बार सुरू करण्यासाठी कायदा बदलण्याचा सरकारचा घाट. शिंदे गटाने मंत्रिमंडळाचा अजेंडा फोडल्याची फडणवीस यांना शंका. भक्तिमय वातावरणात ज्योतिबाचा पहिला खेटा. पहाटेपासूनच श्री ज्योतिबाच्या दर्शनासाठी भाविकांची जमली होती अलोट अशी गर्दी. लव जिहाद विरोधात कडक पावले उचलणार, देवेंद्र फडणवीस यांची स्पष्टोक्ती. लाडक्या बहिणींसाठी आता केवायसी करणं सक्तीचे. भाजपाला एका वर्षात चार हजार एकशे चाळीस कोटींच्या देणग्या. सत्ता, पैसा आणि सत्ता, पुन्हा पैसा असा भाजपचा खेळ चालू. भारतीय कामगार सेनेचा दणदणीत विजय. मुंबई रुग्णालयातील कामगारांना मिळणारी भरघोस पगारवाढ. अकरा हजार तीनशे रुपयांपर्यंत वाढीव वेतनाने जल्लोष. मुदत ठेवी मोडल्यास पालिका कर्मचाऱ्यांच्या नोकऱ्यांवरती येणार गदा. मुंबईत बीएमसी पालिका कर्मचाऱ्यांचा आझाद मैदानावरती मोर्चा. बीडमधील सत्ता पैशाची मस्ती उतरलीच पाहिजे, सुप्रिया सुळे यांच्याकडून देशमुख कुटुंबाचे झाले आज सांत्वन. मतांची चोरी करून महाराष्ट्रात महायुती सरकारची स्थापना. रमेश चेन्निथलांचा भाजपवरती जोरदार हल्लाबोल. आता लढाईचे दिवस असल्याचा निर्वाळा. भाजप शिंदेगटाच्या तीन आमदारांच्या अडचणीत वाढ. भ्रष्ट मार्गाने निवडणुका जिंकल्या, हायकोर्टाचे समन्स. भारतीय जनता पार्टीवरती हल्लाबोल. शिवरायांच्या पुतळ्याचं अनावरण. मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमावरती शिंदे गटाचा अघोषित बहिष्कार. नगरविकास कामांना निधी देत नाहीत, भाजप आमदारांनी वाचला अन्यायाचा अखेर पाढा.
टिप्पणीची भाषा विकृत, त्याच्या डोक्यातील घाण शोमधून बाहेर काढली. यूट्यूबर रणवीर अलाहाबादियाला सर्वोच्च न्यायालयाने अखेर फटकारले. प्रयागराजमध्ये भाविकांचा महापूर, पंचावन्न कोटी भाविकांचे स्नान, संगममध्ये बोटींचा जाम तर रस्त्यावरती प्रचंड वाहतूक कोंडी झाल्याचा दावा. अमेरिकेतून परतलेल्या गुजराती नागरिकांना चेहरे झाकून आणले, हेच का ते गुजरात मॉडेल? सोशल मीडियातून मोदी सरकारवरती जोरदार हल्लाबोल. फडणवीस दाढीला हलक्यात घेऊ नका, कारस्थानी शिंदे यांचे समांतर सरकार, मंत्रिमंडळ बैठकांना दांडी, स्वतंत्र बैठका, वेगळा मदत कक्ष. महामुंबईत उन्नत टॅक्सी सेवा, मीरा भाईंदर घोडबंदरमध्ये पथदर्शी प्रकल्प, देशातील पहिलीच योजना असल्याची सरकारची माहिती. अफजल खान वधाचे अठरा फुटांचे शिल्प प्रतापगडावरती बसवणार. पुण्यातील मूर्तिकार दीपक थोपटेंचा कलाविष्कार, तब्बल आठ टनांचे आहेत दोन पुतळे. शिंदेगटाच्या आमदारांची वाय सुरक्षा काढली, सर्व आमदार घेऊन फिरत होते वीस वीस ते चाळीस चाळीस पोलीस, भाजपचा दणका. छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल आक्षेपार्ह लिखाण, मुख्यमंत्री आक्रमक, विकिपीडियाला राज्य सरकारची नोटीस, महाराष्ट्रात मोठा तीव्र संताप. राज्यात पंचेचाळीस रोपवे उभारण्याचा निर्णय, राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी, दुर्गम भागांना जोडणार असल्याचा सरकारचा मोठा विचार. म्हैसाळ सिंचन योजनेची ऊर्जा कार्यक्षमता वाढविण्याला मंजुरी, राज्य मंत्रिमंडळ बैठकीत पंधराशे चोपन्न कोटी रुपयांच्या तरतुदीला अखेर मिळाली मान्यता. महाराष्ट्रात रस्ते अपघातात पाच लाख जखमी, कोल्हापूर जिल्ह्यात चोवीस हजार नागरिक जखमी, रुग्णसंख्येत दरवर्षी होते दुप्पट वाढ. शिवसेना शिंदे गटाचा विदर्भावरती फोकस, पक्ष संघटन मजबूत करण्याच्या दृष्टीने नियोजन असल्याचा शिंदेंच्या सेनेचा पुन्हा एकदा वाद. आयुष्यभराच्या पुंजीचा आकडा दोन लाख कोटींवरती, मुदत ठेवींच्या प्रमाणात भारत जगात तिसरा आल्याचीही माहिती.
नशामुक्त महाराष्ट्र मोहिमेला गती येणार. अंमली पदार्थ विरोधी टास्क फोर्स तीनशे चौसष्ट पदे भरण्यास मंत्रिमंडळाची अखेर मिळाली मंजुरी. राज्यात पुन्हा छमछम, डान्स बार संदर्भात नवीन नियमावली, विधेयक येत्या अधिवेशनात मंजुरीसाठी येणार. नव्या कायद्यातील तरतुदी. फास्टॅग, ई टॅग नसल्यास दुप्पट टॅ टोल टॅक्स भरावा लागणार. एक एप्रिलपासून महाराष्ट्रात अंमलबजावणी सुरू. शिवसेनेच्या वीस नेत्यांची सुरक्षा काढली, मंत्रिमंडळात शिंदे गटाची नाराजी, सगळे आमदार शिंदेंचे असल्याने उडाली मोठी खळबळ. आरोपींची सत्ता, पैशांची मस्ती उतरली पाहिजे, चारित्र्यावर शिंतोडे उडवण्याचे हे षडयंत्र असल्याचा खासदार सुप्रिया सुळेंचा दावा. मंत्रिमंडळ बैठकांना दांडी, स्वतंत्र बैठका, वेगळा मदत कक्ष, शिंदे गटाची फडणवीस यांच्याविरोधात नवीन चाल, कारस्थानी शिंदे यांचे समांतर सरकार असल्याचा सामनाचा दावा. आढावा बैठकीकडे भाजप, अजित पवार गटाची पाठ. कुंभमेळ्याआधीच एकनाथ शिंदेंचा स्वतंत्र नाशिकमध्ये आखाडा. नाशिकमध्ये आहे दोन हजार सत्तावीसला कुंभमेळा. पक्षांतर करायचेच तर आधी राजीनामा द्या, निवडणुकीला सामोरे जा. केरळ हायकोर्टाचा दलबदलू लोकप्रतिनिधींना सज्जड दम, मतदारांचा अवमान करू नका असा दिला दम. महाराज, इतिहास समजून घ्या, पळपुट्यांना पुरस्कार देणे हा महादजी शिंदे यांचा अपमान असल्याचा संजय राऊत यांचा ज्योतिरादित्य शिंदे यांना जोरदार टोला. महाविकास आघाडीचा सरपंच असलेल्या गावात एक रुपयाही निधी देणार नाही, नितेश राणेंना सत्तेचा माज, म्हणाले मंत्र्यांची आका त्यांच्यावर कारवाई करणार का? वर्षा गायकवाड. स्थानीय लोकाधिकार समितीकडून जोरदार तयारी. सत्तावीस फेब्रुवारीला मुंबईमध्ये मराठी भाषा दिनाचा भव्य सोहळा, उद्धव ठाकरे करणार मार्गदर्शन. कोकणात गद्दारीला थारा देणार नाही, राजापुरातील मुंबईकर चाकरमान्यांचा अखेर निर्धार. महाराष्ट्रात शिवसेना पुन्हा वाढणार असल्याचा दावा. पालिकांसाठी भाजपचे स्वबळ, भाजप कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाणांचा शड्डू. घटक पक्षांना हवी महायुती, मात्र भाजप चालली स्वबळावरती.
माणिक कोकाटेंची वादग्रस्त कोकाटणे, हल्ली भिकारीसुद्धा एक रुपया घेत नाहीत, आम्ही पीक विमा देतोय, शेतकऱ्यांना उद्देशून केलेलं वाक्य, कोकाटे यांच्या राजीनाम्याची अखेर मागणी. एकनाथ शिंदे यांची पुन्हा बैठकांकडे पाठ. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेल्या नगरविकास खात्याच्याच बैठकीला एकनाथ शिंदे यांची दांडी, महायुतीत सर्वात मोठी गडबड.